चांगलं होईल, कारण का की ग्रामपंचायत पहिला ठराव असला तरी यांना
समाजाला एकलव्य संघटनेमार्फत विनंती आहे, आपण कोणाचाही रुपया बुडवू नका, कोणाचाही अन्याय सहन करू नका, आपणही करू नका. आज आदिवासी हा देशाचा मालक आहे, परंतु त्यांनाच आज राहायला घर नाही, असे प्रतिपादन एकलव्य संघटनेचे राज्य संघटक म्हणून सावरगाव येथील एकलव्य संघटनेचे उद्घाटन प्रसंगी आपले मत व्यक्त केले. खर तर आज भिल समाजाने जागृत होणे गरजेचे आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी तालुक्याला जाऊन आपल्यासाठीच काही योजना आलेत का याचा लाभ जे अशिक्षित समाजाचे लोक आहेत त्यांना सांगणे गरजेचे आहे, तरच आपल्या लोकांना शिक्षणाचे प्रवाहात आणता येईल, असं मतही त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाला अशोक शेठ मस्के, शरदचंद्र पवार गट आष्टी तालुका उपाध्यक्ष यांनी आपलं मत व्यक्त करण्यासाठी कोणावर अखेर त्याच्यावर होऊ देऊ नका, साठी आपला निधी हडप केला तर त्यासाठी जागे व्हा, कोणालाही भिवू नका, अशी त्यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमाला वैजंताताई घोलवड महिला राज्य संघटक, बाबासाहेब माळी तालुका उपाध्यक्ष, अशोक बीड जिल्हाध्यक्ष, कृष्ण पिंपळे माळी, डॉक्टर कामराज लोणकर, दिनकर वाघमारे, किरण चंद्रसिंग, अशोक माळी, संजय पिंपळे, लहू माळी, डॉक्टर नवनाथ मस्के, कृष्ण पवार संघटक, बाबासाहेब माळी तालुका उपाध्यक्ष, पियुष गायकवाड टायगर फोर्स तालुकाध्यक्ष, सुभाष सरपंच चंदनशिव माळी जिल्हा उपाध्यक्ष वादी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब मस्के यांनी केले तर आभार पत्रकार सुरेश कांबळे यांनी मांडली. कार्यक्रमाचे नियोजन आष्टी तालुकाध्यक्ष किरण सूर्यवंशी यांनी केले. कार्यक्रम पार पडला.
संघर्ष करा. बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलंय? संघर्ष केले किंवा संघर्षित राहा, संघटनित करा तुम्हाला किंवा आदिवासी हा जंगलचा मालक.